shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. अहिल्यानगरमध्ये एका अल्पवयीन शालेय मुलीला वशीकरण करून लव जिहाद करण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप हिंदुत्ववादी संघटनांनी एका शिक्षिकेवर केला. या प्रकरणी संबंधित शिक्षिका आणि तिच्या साथीदारांवर कारवाईची मागणी करत संघटनांनी जिल्हा प्रशासनाला निवेदन दिलं. यापूर्वी संघटनांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला होता. या घटनेमुळे शहरात तणाव निर्माण झाला. राज्यात थंडीचा पारा मोठ्या प्रमाणावर घसरला असून अहिल्यानगर जिल्ह्यातही थंडीची लाट तीव्र झाली आहे. मागील 2 दिवसापासून तापमानात लक्षणीय घट झाली असून जिल्ह्यातील 9.7 अंश तापमान हे राज्यातील सर्वात कमी नोंदलं गेलं आहे. काही दिवसात जिल्ह्यात थंडीचा जोर कायम राहण्याची शक्यता आहे. वाढत्या थंडीपासून बचावासाठी नागरिकांनी जागोजागी शेकोटा पेटवल्यात. केडगावमध्ये गेल्या काही महिन्यांपासून पाणी पुरवठा पूर्णपणे विस्कळीत झालाय. नागरिकांना 7-8 दिवसांनी एकदाच आणि कमी दाबाने पाणी मिळत असून दैनंदिन कामे, स्वच्छता आणि आरोग्यावर मोठा परिणाम झालाय. 4-5 महिन्याच्या तक्रारी, पत्रव्यवहार आणि फोन कॉल्स करूनही कोणतीही ठोस कारवाई न झाल्याचा आरोप माजी सभापती मनोज कोतकर यांनी केला. महापालिका आयुक्तांना दिलेल्या निवेदनात त्यांनी स्पष्ट इशारा दिलाय. 8 दिवसात पाणी पुरवठा सुरळीत नाही झाला तर मनपा मुख्यालयात तीव्र आंदोलन करणार. केडगावची परिस्थिती गंभीर आहे आणि नागरिकांचा संताप वाढत चाललाय. भिंगार कॅम्प पोलिसांनी वाहतुकीस अडथळा ठरणाऱ्या वाहनांवर आज मोठी कारवाई केली आहे. स्टेट बँक चौक आणि चांदणी चौक परिसरात चुकीच्या पद्धतीने उभ्या केलेल्या वाहनांमुळे वाहतुकीला अडथळा निर्माण होत असल्याच्या तक्रारी वाढल्या होत्या. यावर कारवाई करत पोलिसांनी वाहनधारकासह हातगाडी चालकांनाही नोटीस बजावल्या असून पुढील कारवाईची चेतावणी देण्यात आली आहे. भिंगार कॅम्प पोलिसांनी स्पष्ट केलंय की वाहतूक कोंडी रोखण्यासाठी पुढील दिवसात अशाच कठोर कारवाया सुरू राहणार आहेत. राज्यस्तरीय खो खो स्पर्धेच्या निमित्ताने एक भावनिक क्षण पाहायला मिळालाय. संवाद साधताना अक्षय कर्डिले अचानक भावुक झाल्यात. स्पर्धेबद्दल बोलताना खेळाडूंचा संघर्ष, त्यांचे प्रयत्न आणि त्यांच्या मागचा प्रवास आठवल्यामुळे कर्डिले यांचा आवाज भरून आला. एका क्षणी शब्द कमी पडले आणि भावना मोठ्या ठरल्या. खेळाडूंना मिळणाऱ्या संधी, प्रोत्साहन आणि भविष्यातील अपेक्षा यांवर बोलताना त्यांनी स्पष्ट केलंय की शब्दांनी व्यक्त न होणाऱ्या अनेक भावना आज मनात आहेत. हा संपूर्ण प्रसंग स्पर्धेच्या वातावरणाला अधिक भावनिक आणि प्रेरणादायी बनवणारा ठरला. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.